मनोज जरांगे पाटील हे वीस जानेवारीला मुंबईमध्ये त्यांचं आंदोलन धडकणार आहे. वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता अंतरवाली सराटीतून हा मोर्चा निघणार असून अहमदनगर मार्गे शिक्रापूरहून मुंबईकडे पायी दिंडी निघणार आहे. आझाद मैदान व शिवाजी पार्कवर हा मोर्चा धडकणार आहे. अंतरवाली सराटीतून बीड जिल्ह्यात प्रवेश करणार असून बीडमधून नगर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार असून त्यानंतर जालन्यातून बीड नगर, त्यानंतर pune मुंबई असा पायी प्रवास हा त्यांच्या आंदोलनाचा असणार आहे. शांततेच्या आचारसंहितेचे मराठा आंदोलकांनी पालन करावे असे देखील आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलकांना केले आहे.
म्हणलं जायचं काहीच व्हायना, नुसते आंदोलन मोर्चा करू करू बेजार झालो आपण. आरक्षणच मिळाला तुमच्या एकजुटीमुळं आणि एक हाती काम हे काम करता यायला लागले, त्यामुळे चोपन्न लाख मराठ्यांना न्याय मिळाला आणि त्या एका नोंदीवरती त्याच्या सगळ्या परिवाराला लाभ मिळतोय. आत्ता जालन्यात एकच उदाहरण असं आहे की एका नोंदीवरती सत्तर जणांना लाभ मिळाला, सत्तर जणांना एका नोंदीवरती. तुम्हाला सांगतो या चोपन्न लाखावरती दोन कोटी लोकांना न्याय मिळणार आहे. म्हणजे तुमचा विजय झालेला आहे. ह्यो आरक्षण तुमच्याच मुळे मिळालेलं आहे, ही समाजाचाच विजय, कोणाला श्रेय जात नाही, कोणालाच श्रेय जात नाही. आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्यांना आरक्षण घ्यायचं ओबीसी आरक्षणाचं, त्यामुळे सगळे मुंबईकडे चला, सगळे सगळेचे सगळे. सरकारनं क्युरिटी पिटिशन सुद्धा या मराठ्यांच्या एकजुटीमुळे आणि आंदोलनामुळे दाखल केलेली. फक्त सरकारकडे आपलं म्हणणं एकच आहे की ते नाकारलेलं नाही आहे मराठ्यांनी, ते सुद्धा मराठी घेतलेलं त्यांनी, घेतील सुद्धा, पण ते ओपन कोर्टात जाणार आहे का, ते टिकणार आहे का? इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्केच वर गेलं की उडान. मग जर ते ओपन कोर्टात गेलं तर त्याचं त्या अहवालाचं वाचन होणार आहे पुन्हा, मग मात्र ते चॅलेंज होणार नाही, ते टिकल सुद्धा आणि मग शंका आम्हाला शंकाही नाही, मग ते टिकण्याची शंके शक्यता सुद्धा आहे. ते मराठी घेण्यास त्या मराठ्यांना काही हरकत नाही, मराठी घेतील सुद्धा. पण सरकारनं ते स्पष्ट केलं की ते ओपन कोर्टात होणार आहे आणि ज्या त्रुटी भरायच्या सांगितल्या होत्या त्या त्रुटीसह कोर्ट सगळं मान्य न्यायालय ऐकून घेईल आणि त्यानुसार न्याय मिळणार आहे. परंतु ते स्पष्टीकरण होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्या लफड्यात पडण्यापेक्षा तो ही क्युरिटी पिटिशनही याच मराठ्यांची एकजुटीमुळे दाखल दाखल झाली, ते गोरगरिबांचं श्रेय आहे, ते सुद्धा ते सुद्धा क्युरिटी पिटिशनचं काही सगळं श्रेय गोरगरीब मराठ्यांचं. मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, गोरगरिबांना सगळ्यांनी मिळून गोरगरीब मराठ्यांना ते श्रेय द्यावं. कोणालाही श्रेयाची काय नाही. एकदा मायबाप समाजाला आपण खूप श्रेय घेतलेत, आपण एक कशाचे पण माझ्यासहित एकदा आपल्या मायबाप समाजाला श्रेय तुम्ही एकजूट झालात म्हणून. म्हणून आता मराठ्यांना सांगतो आणि सरकारला विशेष करून की आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत, आमच्या नोंदी सापडल्यात, मराठा आणि कुणबी एकच आहे हे सिद्ध झालं. कायदा पारित करा, मोकळा होणार, कशाला त्या वरच्या आरक्षणात पडताय, परत ते गेलं का आम्हाला पुन्हा पाडे तेच पुन्हा आंदोलन. म्हणून मराठ्यांना सांगतो, आपली पक्की मागणी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, त्यावरच आम्ही ठाम आहे. त्यासाठी वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता अंतरवालीतून मुंबईकडं मराठे कूच करायला लागले. पायी मराठ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, घरी थांबू नका. मी तुमचा मुलगा म्हणून पुढे झालोय, मला पाठबळाची गरज आहे, तुमच्या साथीची आणि आशीर्वादाची गरज आहे.
एक संदर्भ विसरू नये.
मी हटत नाही तुम्हाला न्याय दिल्याशिवाय, हटणार नाही.
एक संदर्भ विसरू.
धन्यवाद.